नमस्कार मित्रांनो, Marathi informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे. या योजनेमध्ये काही सुधारणासुद्धा सरकारकडून करण्यात आलेल्या आहेत. या सुधारणेनुसार काही अटी व नियम शिथिल करण्यात आलेले आहेत, पात्रता अपात्रतेचे काही नियमसुद्धा बदललेले आहेत. आता ही जी सुधारित योजना आहे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यामध्ये ज्या सुधारणा केल्या होत्या याबाबतचा एक नवीन जी आर शासनाने प्रदर्शित केला आहे. यामध्ये कोण पात्र असेल, कोण अपात्र असेल, पैसे महिलांना केव्हा, कसे व कधी मिळणार याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती सांगितलेली आहे व डॉक्युमेंट नेमके आता कोणकोणते द्यावे लागणार याचीही संपूर्ण डिटेल माहिती या जी आरमध्ये दिलेली आहे. तर या योजनेबाबतची आणि जी आरबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांच्याकडून दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेला हा जी आर आहे. या जी आरचं शीर्षक असं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील सुधारणाबाबत. आता या जी आरची प्रस्तावना आपण थोडक्यात पाहूया आणि त्यानंतर शासन निर्णय बघूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. या योजनेअंतर्गतच काही सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि यालाच आधारून हा नवीन जी आर आलेला आहे. आता या जी आरच्या शासन निर्णयामध्ये आपल्याला संपूर्ण सविस्तर माहिती सांगितली आहे की कोण पात्र आहे, यासाठी लाभार्थी कोण असतील, यासाठी अपात्र कोण असेल आणि आवश्यक कागदपत्रे आता आपल्याला कोणती द्यावी लागणार आहेत. तर सर्वप्रथम बघा, पहिल्या कॉलममध्ये जो आहे तो जुना जी आर आहे आणि दुसऱ्या कॉलममध्ये दुरुस्ती करून आलेला जी आर आहे, जिथे शासन निर्णयामध्ये दुरुस्ती असं लिहिले आहे. तर यापूर्वी योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेच्या लाभार्थी होत्या. पण आता सुधारित नवीन नियमांनुसार महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट, पाच वर्षांनी इथे वयोगट वाढवलेला आहे. एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील अविवाहित, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच प्रत्येक कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला म्हणजेच एकवीस ते पासष्ट वयोगटातील विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला आता या योजनेसाठी लाभ घेऊ शकतात, या योजनेसाठी पात्र असू शकतात. आता योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता, यापूर्वी राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला फक्त या योजनेच्या लाभार्थी होत्या. पण आता सुधारित नियमांनुसार राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित सुद्धा या योजनेची लाभार्थी असणार आहे. योजनेच्या लाभार्थी लाभार्थ्याची पात्रता पूर्वीच्या ह्याच्यानुसार एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची साठ वर्षे म्हणजेच एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिला इथे पात्र होत्या. तर सुधारित ह्याच्यानुसार आता एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला या योजनेसाठी पात्र असतील. आता अपात्र नेमकं कोण कोणता असेल, कोण कोण असेल? ज्यांच्या कुटुंबातील जुन्यानुसार, जुन्या शासन निर्णयानुसार ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उप किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत, असा हा जुना नियम होता. आता नवीन नियमांनुसार ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग म्हणजे फक्त इथून कंत्राटी कर्मचाऱ्यांना आता वगळलेलं आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे कंत्राटी कर्मचारी असतील म्हणजे सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ किंवा भारत सरकारमध्ये ते इथे लाभ घेऊ शकतात. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकार स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत, निवृत्त सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि अडीच लाखांपर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. त्यानंतर सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजारपेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल अशी महिला या योजनेसाठी अपात्र ठरेल. आणि सुधारित नियमांनुसार सुद्धा सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे जर दरमहा दीड हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेतला असेल तर ती महिला या योजनेसाठी पात्र ठरणार नाही. लाडकी बहीण या योजनेसाठी ती महिला पात्र ठरणार नाही. त्याचबरोबर ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, हा जुना नियम होता, ते लाभार्थी इथे अपात्र होते. पण आता नवीन नियमांनुसार ही अपात्रतेची अट वगळलेली आहे. म्हणजेच आता जमिनीची जी अट होती पाच एकरची ती पूर्णतः वगळलेली आहे आणि यानुसार पात्र अपात्र ठरणार नाही. आता सदर योजनेचे लाभ मिळवण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे आवश्यक आहेत? आता जुन्या कागदपत्र आपण बघणार नाहीत, डायरेक्ट नवीन कागदपत्रे पाहूया. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, आणि जर हे एखाद्या महिलेकडे नसेल तर त्याऐवजी ती महिला रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र म्हणून तिथे सबमिट करेल, ते ग्राह्य धरलं जाईल.
सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पूर्वीच्या योजनेमध्ये अडीच लाखापर्यंतचा वार्षिक उत्पन्न असलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्न दाखला लागायचा आणि आता तेच सुधारित नियमांनुसार सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापर्यंतचा जो आहे तो अनिवार्य होता, तो वगळलेला आहे. तथापि पिवळे केसरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. म्हणजेच ज्यांच्याकडे पिवळे केसरी रेशन दा-, कार्ड नसेल त्यांच्यासाठी हा उत्पन्नाचा दाखला लागेल आणि ज्यांच्याकडे पिवळे केसरी रेशन कार्ड आहे त्यांना हा उत्पन्नाचा दाखला अनिवार्य नसणार आहे. तर अशा प्रकारच्या या जी आरमध्ये सुधारणा सांगितलेल्या आहेत. आता या जी आर जी आर मी आपल्या टेलिग्राम चॅनेलवर सुद्धा अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्याला क्लिक करून तुम्ही हा जी आर तुम्हाला इथे काही समजलं नसेल तर डिटेलसुद्धा वाचू शकता. सर्वात शेवटी आता आपण बरू-, बघूया की या जी आरची अंमलबजावणीचा कार्यकालसुद्धा जो बदललेला आहे तो कसा असणार आहे. तर सदर योजनेचा आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येतील. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज केलेल्या महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा दीड हजार रुपयांचा आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. तर यापूर्वी लिमिटेड कालावधी ठरवला होता या योजनेसाठी, तो आता वाढवून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत महिलांना अर्ज करण्यासाठी कालावधी शासनाने दिलेला आहे. आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत केव्हाही महिलांनी अर्ज जरी दिला तरीही त्यांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा दीड हजार रुपये शासन देणार आहे. तर अशा पद्धतीच्या या सुधारणा होत्या की एक जुलैपासून एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा दीड हजार मिळणार, भले एकतीस ऑगस्टपर्यंत कधीही तुम्ही फॉर्म भरला. त्याचबरोबर कागदांमध्ये कागदपत्रांमध्ये झालेली सुधारणा मी तुम्हाला सांगितली, पात्र अपात्रतेचे नियम सांगितले आणि लाभार्थी कोण कोण असणार आहे हेही या आपण जी आरनुसार पाहिलं. तर हा नवीन आलेला जी आर आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.